होऊ घातलेल्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याच्या विरोधात "माझे कुंकू माझा देश" या नावाने उबाठा गटाचे महिला आंदोलन आज मालेगाव येथील गांधी पुतळ्यावर करण्यात आले. एकीकडे ऑपरेशन सिंदूर म्हणत मोदी सरकार पाकिस्तान विरोधात पावले उचलतात, तर दुसरीकडे पैशासाठी त्याच पाकिस्तानबरोबर क्रिकेट सामने खेळवतात. ही दुटप्पी भूमिका असून ज्या महिलांचे कुंकू पहलगाम हल्ल्यात पुसले गेले त्यांच्या भावनांशी हा खेळ मांडला आहे, असा आरोप करत मोदींना कुंकू पाठवून आपला रोष त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी कोण काय बोलले बघा सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, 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 शिवसेना जिंदाबाद. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे, या भाजपाच्या दोगल्या चरित्राचा निषेध, या भाजपाच्या दोगल्या चरित्राचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो,
निषेध असो,
निषेध असो, निषेध असो,
मोदीचा निषेध असो.
या केंद्र सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. सामना खेळणाऱ्या नालायक सरकारचा
निषेध असो. पाकिस्तानची क्रिकेट खेळणाऱ्यांचा निषेध असो. पाकिस्तानची खेळणाऱ्यांचा निषेध असो. हिंदुस्थान पाकिस्तान क्रिकेट खेळणाऱ्यांचा निषेध असो. हिंदुस्थान पाकिस्तान क्रिकेट खेळणाऱ्यांचा निषेध असो. निषेध असो, निषेध असो, निषेध.
मी वेदिका हितेश पवार, महिला आघाडी सदस्य. आज आपल्या झालेल्या पहलगाम ठिकाणी झालेल्या अपघातामध्ये जो निर्णय घेण्यात आला होता, महिलांना जो कुंकवासाठी जो लढत लढली जात होती, त्या ठिकाणी रक्त आणि पाणी एकत्र होऊ देणार नाही असा निर्णय घेणारे मोदी सरकार काय आज झोपलेले दिसत आहे का? या ठिकाणी सांगताना मला वाटतंय, ज्या जनतेने प्रतिसाद दिला होता, विरोधी पक्षांनी त्यांना प्रतिसाद दिला होता, त्या ठिकाणी त्यांनी निर्णय घेतला होता की मी पाणी आणि रक्त एका ठिकाणी वाहू देणार नाही. मग हे सरकार काय आज झोपलेलं आहे का? हे सरकार आज त्याच्या निर्णयावर पलटतं का आहे? यासाठी मला सांगावं असं वाटतं की आपल्या देशाच्या अस्मितेसाठी, महिलांच्या कुंकवासाठी, महिलांच्या सिंदूरसाठी जे सरकारने निर्णय घेतला होता, या निर्णयावर ते ठाम राहिलेले नाही आहे. म्हणून या सरकारला मी निषेध करत आहे की महिलांच्या सिंदूरसाठी तो लढत होता, या ठिकाणी त्याने जो निर्णय घेतलेला आहे, क्रिकेट स्पर्धा जी होत आहे आता पाकिस्तान आणि आपल्या भारताची जी क्रिकेट स्पर्धा होणार आहे, या स्पर्धेसाठी ज्यांनी ते विचार मांडलेले आहेत की आम्ही हा खेळ होऊ देणार आहोत, तर त्यांना मी सांगणार आहे की या खेळासाठी तुम्ही जो होकार दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही महिलांच्या कुंकवाचा विचार केला पाहिजे होता, महिलांच्या सिंदूरचा विचार केला पाहिजे होता. सरकारला फक्त जाहीर निषेध करत आहोत की या जो निर्णय आहे, या निर्णयात तुम्ही काहीतरी बदल केला पाहिजे.
शिवसेना महिला आघाडी सदस्य मी निकम चारुशिला अमोल. आज आपण पाहिलं 22 एप्रिल 2025मध्ये पहलगाम येथे हल्ला झाला. त्या हल्ल्याच्या विरोधात आपण ऑपरेशन सिंदूर हा आपण सुरू केला होता, पण या शासनाने मात्र त्याचा विचार न करता फक्त राजकारण केलेलं आहे. महिलांच्या भावनांचं या ठिकाणी राजकारण करून त्यांच्या भावनांचा विचार न करता फक्त त्यांनी व्यवहार चालवलेला आहे. आज आपण बघतोय आपले अमित शाह आहेत, त्यांचे चिरंजीव जय शाह हे भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष असून त्यांच्या हातात हा निर्णय असून देखील त्यांनी हे चालू ठेवलं, हे अतिशय दुर्दैवी वाटतं. आणि आज मोदी साहेबांनी हा जो निर्णय घेतला अतिशय चुकीचा आहे. त्यांच्या हातात सत्ता असून देखील त्यांनी हा असा निर्णय घेतल्याबद्दल आम्ही सगळ्या महिलांकडून आम्ही या गोष्टीला निषेध करतो. सिंदूर ऑपरेशन नाव देऊन त्यांनी अतिशय आमच्या महिलांच्या कुंकवाला काळीमा फासलेली आहे, म्हणून आमच्या सगळ्यांकडून याच्यासाठी आम्ही निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या दोहरं चरित्र असणाऱ्या भाजप सरकारचा निषेध म्हणून आमच्या माता भगिनींच्या वतीने आज सौभाग्याचं लेणं कुंकू आम्ही या ठिकाणी या माता भगिनी त्यांचा कुंकू सौभाग्याचं लेणं हे मोदी साहेबांना स्पीड पोस्टाने आम्ही पाठवणार आहोत. कारण पहलगाम हल्ल्यामध्ये जे निरपराध नागरिक आणि जे आपले देशाचे जवान जे बळी गेले त्यांच्या चितेची राख सुद्धा अजून थंड झाली नाही. अगदी सिंदूर ऑपरेशन सुद्धा अजून चालू असल्याचं हे सरकार सांगत आहे. मग जर सिंदूर ऑपरेशन चालू आहे आणि आज जे निरपराध लोक बळी गेले, ज्या आमच्या माता भगिनींचा कुंकू पुसला गेला आणि हे म्हणतात की सिंदूर आणि खून एक साथ बहेगा नाही, तर मग क्रिकेट कसं काय चालतं? आपल्या शत्रू राष्ट्राशी कुठल्याही प्रकारचे संबंध ठेवले नको पाहिजे, राहिले नको पाहिजे. यासाठी यांचं दोहरं चरित्र, यांचा बुरखा पाडण्यासाठी आज पक्षाच्या वतीने संपूर्ण राज्यामध्ये या भारत पाक सामन्याचा निषेध म्हणून या मोदी साहेबांना सर्व महिला कुंकू स्पीड पोस्टने पाठवणार आहेत. आणि पुनश्च आम्ही या दोहरं चरित्र असणाऱ्या सरकारचा, या मोदी सरकारचा या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
मध्ये हिंदुस्थान पाकिस्तान जो मॅचचा प्रकार चालू आहे, निरपराध लोक मारले गेले पहलगाम मध्ये. अरे भारतीय जनता पार्टीवाल्यांनो, तुमचा घरचं कोणी मेला असतं ना तेव्हा तुम्हाला वेदना समजल्या असत्या. एक साथ मध्ये पाणी वाहू शकत नाही, रक्त वाहू शकत नाही, हे वाहू शकत नाही, ते न हे पैसा जिथे असला ते बरं चालतं तुम्हाला.
पाकिस्तान सामना चालतो तुम्हाला. अरे लाज वाटली पाहिजे भारतीय जनता पार्टीवाल्यांना. तुमचे घरचे कोणी मेले असते ना तेव्हा मजा आली असती. मोदी शाह, हे तुम्हाला महिलांकडनं.
मोदी सरकार.
घ्या हाजी साहेब घ्या.
प्रेम भाऊ बोला.
नाही थांब, पहिले एक देते घेऊ दे.
बोलू दे, प्रेम दे, बोलू दे.
नाही बोल ना, प्रेम बोलीस ना मग.
भाऊ प्रेम बोल. हमीद खान, उस्मान खान.
क्या क्या बोलना चाहते हैं आप?
हम ये बोलना चाहते हैं कि आज जो हिंदुस्तान के अंदर जो पाकिस्तान और हिंदुस्तान क्रिकेट मैच होने जा रहा है, ये नहीं होना चाहिए. इसकी वजह ये है कि पाकिस्तानी दहशतवादी बेमा वक्त हर वक्त हिंदुस्तान के अंदर घुसकर हमारी माँ बहनों के ऊपर, मासूम बच्चों के ऊपर और हमारे देश के अंदर वातावरण खराब करके चले जाती है, जिसकी वजह से हमारी माँ बहनों के सिंदूर क्या और वो पोछे जाते हैं. अभी सिंदूर ऑपरेशन होने की वजह से इनको शर्म आना चाहिए. ऐसे वक्तों में ये लोगों ने हिंदुस्तान और पाकिस्तान को मैच में रखा है. सिर्फ और सिर्फ पैसा कमाना, बिजनेस करना भारतीय जनता पार्टी का पेशा रहा है. इनको कोई भी हिंदुस्तानी नागरिक से कोई लेना देना नहीं. हम हिंदुस्तान के सच्चे और पक्के नागरिक हैं. हम चाहेंगे कि पूरे हिंदुस्तान के हर समाज के लोग हिंदुस्तान में हिफाजत से रहे. इसके लिए हम आज निश्चित करते हैं कि पाकिस्तान और हिंदुस्तान का खेल हिंदुस्तान के अंदर नहीं होना चाहिए, नहीं होना चाहिए, नहीं होना चाहिए.
ये हिंदुस्तान में नहीं है, ये मैच दुबई में है, क्या बोलोगे आप?
हिंदुस्तान पाकिस्तान मैच नहीं होना चाहिए.
हाँ.
वो कहीं भी हो. और हमारी हिंदुस्तान की आवाम से गुजारिश है कि आप टीवी और मोबाइल पर ना देखें, ताकि ये भले लोगों का कोई बिजनेस ना होने पाए.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.